पुण्यातील कल्याणीनगर अपघात प्रकरणी बांधकाम व्यावसायिक विशाल अगरवाल यांना छत्रपती संभाजीनगरमधून अटक, दुपारपर्यंत पुण्याला आणणार. पुण्यातील रॅश ड्रायव्हिंग प्रकरणी कठोर कारवाई करा, गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांचे पुणे पोलीस आयुक्तांना आदेश. तर भरधाव वेगात कार चालवतानाचं नवीन सीसीटीव्ही फुटेज समोर. पुणे अपघातग्रस्त कारबाबत आरटीओकडून धक्कादायक बातमी समोर. नोंदीशिवाय पोर्शे गाडी रस्त्यावर. निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यात देशात सर्वात कमी मतदान महाराष्ट्रात. राज्यामध्ये चोपन्न पूर्णांक तेहतीस टक्के तर पश्चिम बंगालमध्ये सर्वाधिक शहात्तर टक्के मतदान. खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कल्याण मतदारसंघात सर्वात कमी मतदानाची नोंद, तर दिंडोरीमध्ये सर्वाधिक सत्तावन्न पूर्णांक सहा टक्के मतदान. निवडणूक आयोगाकडून जाणीवपूर्वक मतदानासाठी विलंब, उद्धव ठाकरेंचा आरोप. पराभवाच्या भीतीने मोदी सरकार पछाडल्याची ठाकरेंची टीका, तर आशिष शेलारांची निवडणूक आयोगाकडनं तक्रार.